विषय चर्चामध्ये स्वागत आहे आणि आजचा विषय आहे एक असं गाव ज्या गावाला अद्यापर्यंत रस्ताच मिळालेला नाही आहे. कन्नड सिल्लोड या राज्य महामार्गालगत वासाडी गावाच्या थोडंसं पुढे आलं की अ, साखरवेल फाटा आहे. साखरवेल फाटा ते करंजखेड असा हा नऊ किलोमीटरचा रस्ता आहे आणि या नऊ किलोमीटरचा रस्ता बनवता बनवता गेली पंधरा वर्ष सगळ्यांनाच लागली. या पंधरा ते वीस वर्षामध्ये या रस्त्याचं कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. विशेष बाब म्हणजे करंजखेड आणि चिंचोली लिंबाजी हे दोन मोठे सर्कल आहेत आणि या दोन्ही सर्कलमध्ये करंजखेड सर्कलमध्ये तब्बल बावीस खेडे गावं आहेत, तर चिंचोली लिंबाजी या सर्कलमध्ये तब्बल पंधरा गावं आहेत. म्हणजे एवढं मोठं हे सर्कल असून सुद्धा या सर्कलला जोडणारा हा मुख्य रस्ता म्हणजेच जिल्हा महामार्ग आहे. हा जिल्हा मार्ग असून सुद्धा आतापर्यंत इकडं कुठल्याही प्रशासनाने डुंकून पाहिलेलं नाही. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे हा रस्ता आहे आणि हा तब्बल नऊ किलोमीटरचा रस्ता आहे. या नऊ किलोमीटरच्या रस्त्यासाठी ही गावकरी गेली वीस वर्षापासून झगडत आहेत. या रस्त्यासाठी गेल्या चार वर्षामध्ये दोन वेळेस आमरण उपोषणही झाले. प्रशासनाने आश्वासनं दिली की आम्ही नक्कीच तुमचे रस्ते बनवून देऊ, पण आतापर्यंत प्रशासनाची फक्त लेखी आश्वासनं झालेत. लेखी आश्वासनावर प्रशासन थांबलं, पण त्यापुढे रस्ता करण्यासाठी कुणीही धजावलेलं नाहीये. आपण बघू शकता ह्या रस्त्याची दयनीय अवस्था आणि काही नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत.
समस्या लय मोठी समस्या आहे साहेब, काय सांगा तुम्हाला. हा रस्ता वीस वर्षापासून आम्ही संघर्ष करतो या रस्त्यानं जायसाठी. हे शाळेमध्ये आमच्या गावातले पोरं जात आहे, नऊचा टाईम असतो, त्याला जाता जाता अकरा साडे अकरा वाजतात. बस टायमावर येत नाही. बऱ्याच वेळेस आम्ही या पुलावून बस आमच्या स्वतःच्या ट्रॅक्टरना बांधून सनी काढून दिल्या. आणि आता हा ठेकेदार भेटला या पुलाला, त्या पुलाचं कामही पाहा तुम्ही कोणत्या प्रतीचं झालं म्हणून सनी. या सहा महिन्यामध्ये ते पूल ढसळून जाणार आहे, शंभर टक्के खराब होणार ते काम. तसंच हे वीस वर्षापासून जवळपास हे कामं असेच होईल. तुम्ही पंधरा वर्ष म्हणले, पण माझा जसं कळतं आहे तसा हा रस्ता खराबच आहे ना. जायची पुरी अडचण आहे आम्हाला या रस्त्यानं जायची, कोणत्याच प्रकारचं स- या रस्त्याला असं नाही आहे. आणि हा नऊ किलोमीटरचा रस्ता म्हणजे मेन रस्ता आहे, दोन्ही साईडला जोडलेला रस्ता आहे. बाजारला जायला प्रॉब्लेम, सगळ्या गोष्टीत जायला प्रॉब्लेम, पोरायला शाळेत जायचा प्रॉब्लेम. तुम्ही जर सकाळी आले असते तर पाहिले असतं तर लय बिकट परिस्थिती आहे. इथून पिशोरला जा पडतं पोरायला, इथून आम्हाला मोटरसायकलवर नेऊन सोडा पडतं चार किलोमीटर, नंतर बसमध्ये अटेंड करून पोरं शाळेत जातात. म्हणजे दुर्दैवी अवस्था आहे सगळी, सगळी बिकट आहे. काहीच मनासारखं काम होईल नाही आजपर्यंत, तर होईल नाही. माझं तीस वर्षाचं वय आहे, मला पंचवीस वर्ष कळत आहे, तसा हा रस्ता तसाच पडलेला आहे. मी इथून पायपी साखरवेलपर्यंत पायपी शाळेत गेलो, शाळा पायपीच केले. आता तेही आमचे पोरं पायपीच शाळा करणार आहे. आणि हा असंच चालू आहे. जेव्हा आमदार येऊ राहिला तो सारखाच होत आहे.
आजपर्यंत असं नाही, माजी असो, आजी असो, जिल्हा परिषद सदस्य असो, हे सगळे सगळे आता लोक म्हणले आत्ता नगर परिषदेचे निवडणुका झाल्या, दोन दोन चार चार कोटी रुपये खर्च झाले, अशा लोकांच्या अफवा आहे. आणि ह्या रस्त्याला किती खर्च लागणार आहे मिनिमम, पण कोणाची याच्याकडे लक्ष नाही आहे. आता एक दोन पाच वर्षाजवळ आल्यावर गावकरी आता थोडंसं हताश होऊन जाणार दोन पाचशे रुपयासाठी आणि हा रस्ता तसंच पडणार आहे पुन्हा. तर आमची अशी विनंती आहे का बुवा आमदार साहेब असन किंवा माझे आमदार असन, यांना सगळ्यांनी एकत्र येऊन या रस्त्यावर काहीतरी विल्हेवाट लावा बुवा. हेच आमची प्रतिक्रिया आहे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
म्हणजे बघा, नागरिकांच्या अगदी छोटीशी मागणी आहे की आमच्या विकासासाठी माझी आजी सगळ्यांनीच एकत्र या आणि आमच्या ह्या अडचणी सोडवा. इत-, इतकी आर्त हाक ही गावकरी देत आहेत. ही चिंचोली लिंबाजी करंजखेड ह्या सर्कलमधील गावकऱ्यांची आर्त हाक अजूनही प्रशासनाला का ऐकू येत नाहीये? का प्रशासन झोपेचं सोंग घेत आहे? अजूनही आपण प्रतिक्रिया जाणून
आता प्रॉब्लेम हा आहे की हा सिल्लोड चाळीसगाव, सिल्लोड कन्नड हा मधला टी पॉईंट आहे. तर ह्या टी पॉईंटला मधल्या मार्गाने जाणाऱ्या लोकांसाठी सुविधा पाहिजे. म्हणून येणारा चिंचोली नागापूर जायचं तर इकडं टी पॉईंट जाईल, ह्या हिशोबानं हा रस्ता बनला पाहिजे. याच्यासाठी मागे उपोषण पण बसलेत करंजखेडला भरपूर जण, दोन जण ते त्यावेळेस सांगितलं की बा हा रस्ता बनलाच पाहिजे. तर प्रत्येकाला सांगण्याची माझी विनंती आहे की हा जर रोड बनला तर आम्हाला त्रास नाही होणार, तर याची दक्षता तुम्ही घ्यायला पाहिजे. आम्ही तुम्हाला दरवर्षी मतदान देतो, पाच वर्षानंतर देतो, जिल्हा परिषद देतो. तर आमचं म्हणणं आहे की राजकारण साईडला ठेवून लोकांच्या समस्या मेन काय त्या महत्त्वाच्या आहे.
तलावाडी ते गोपाळवाडी काय असं गोपाल गोकुळवाडी असा एक रस्ता झाला एक किलोमीटरचा, एक किलोमीटरचा रस्ता झालाय ना?
गोकुळवाडी. हां,
डागडुजी रस्ता काही झालाय का?
नाही, फक्त थोडंसं नॉर्मल मुरुम वगैरे टाकलेलं आहे थोडंसं. हां,
नाही, अशी माहिती मिळाली की तलावाडी ते म, गोपालवाडी काय गोपाल गोकुळवाडी या संदर्भ हा जो एक किलोमीटरचा पॅच आहे तो एक किलोमीटरचा पॅच तयार करण्यात आलेला आहे.
गोकुळवाडी तर नॉर्मल झालेलं आहे, वरच्या वर तर वरच्या वर केलेलं आहे, त्याला काही एवढं क्लिअर केलेलं नाही आहे. आता हा रस्ता क्लिअर व्हावा ही आमची विनंती आहे.
नमस्कार. अ, इतके वर्ष झाले सर, आता आमचं जवळपास अ, इतकं वय झालं, आम्ही कधीच हा रस्ता बनताना बघितलेला नाही आहे. ह्या रस्त्यामुळे खूप साऱ्या अडचणी सर. मला कन्नडला जावं लागतं सर. जर कधी एखादी डिलिव्हरी वगैरे लेडीज असेल तर त्यांना यायलासुद्धा प्रत अशा घटना घडलेल्या सर ह्या रस्त्याने की करंजखेडपासून अ, वासडीपर्यंत येता येताच ब- ते म्हणजे त्यांचं अ, हो खूप मयत पण झालेले आहेत किंवा डिलिव्हरी पेशंट डिलिव्हरी पण होऊन गेलेले ते.
माहीत झालेलं.
त्याच्यामुळे इतका त्रास आहे सर रस्त्याचा. आणि अ, कुठल्या तरी एका नेत्यांनी या ठी रस्त्यावरती डागडुजीकरण म्हणजे फक्त माती टाकून दिली सर, ते त्यांच्या याच्यासाठी टाकली असेल त्यांनी. पण आज आम्हाला असा त्रास आहे सर की आम्ही जातो ना तर असं वाटतं आम्ही अ, पूर्ण पावडर लावून गेलेलो आहे काय गावामध्ये, इतकी धूळ उडते सर, म्हणजे इतका त्रास आहे सर, पूर्ण लोकांना खूप त्रास झालेला आहे सर या रस्त्याचा. त्यामुळे लवकरात लवकर रस्ता व्हावा ही आमची मागणी आहे सर.